अभिनव सप्ताहांतर्गत आपल्या डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात अतिशय उत्साहात आनंद मेळावा आपण साजरा करत आहोत. सालाबादाप्रमाणे आनंद मेळावा आपण 1 जानेवारी रोजी साजरा करत असतो. अतिशय उत्साहामध्ये सर्व विद्यार्थी इकडे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. खूप आनंद होतोय सर्वांना आणि या आनंद मेळाव्यासाठी बऱ्याच दिवसापासून बरेच विद्यार्थी खूप ज्यांनी ज्यांनी स्टॉल लावलेले आहेत, खूप त्यांनी मेहनती घेतलेली आहे. त्यामुळे सर्वांनी त्यांना सर्वांना सहकार्य करायचं आहे आणि आनंद मेळाव्याचा आनंद घ्यायचा आहे. उद्घाटन करत आहेत. स्काउट गाईड क्लॅप गो. वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बाळांनो उत्साहामध्ये. हा, स्काउट गाईड क्लॅप गो. अतिशय उत्साहामध्ये आपल्या डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयात आनंद मेळाव्याचं उद्घाटन हे झालेलं आहे. हो. आनंद मेळाव्याचा आनंद घेताना आणि अतिशय विद्यार्थ्यांचं कौतुक करताना सर्व आदरणीय शिक्षकवृंद प्रत्येक विद्यार्थ्याचं स्टॉल जवळ जाऊन कौतुक करताना पाहायला मिळत आहेत. तुमचं काय रे? समोसा. कितीला एक? वा वा वा, छान छान, व्हेरी गुड. तुझं रे बाळा? मोमोज दाखव. बाळांनो, मोमोज पण आहे बरं का. वा वा वा, मोमोज, व्हेरी गुड. तुमचं काय?
शेवपुरी आहे, दहीपुरी.
शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी, व्हेरी गुड.
20 रुपयात सहा पीस.
वा वा वा, छान छान, व्हेरी गुड. वा वा. काय काय आहे?
ब्रेड सँडविच आणि मोमोज.
रेड सँडविच आणि मोमोज. वा वा, छान, व्हेरी गुड. तुझे रे बाळा?
Cotton candy.
हा?
Cotton candy.
काय आहे?
Cotton candy.
Cotton candy पण आहे बरं का. छान छान. याला बुड्डी के बाल म्हणतात रे. तुमचं काय रे? वा, छान, सुंदर. ईगल मंचुरियन कॉर्नर प्रा, अरे प्रो प्रा रे, प्रो प्रा. निखिल खैरनार, निमेश. वा वा, सुंदर, अतिशय सुंदररित्या यांची मांडणी आहे. Very good. दोघी बंधू आहेत बरं काय? हा हा, वा वा. खैरनार मठ भेळ पण आहे. Very good.
तुमचं काय?
कोथिंबीर वडे आणि शेव.
वा वा, कोथिंबीर आणि वडी आणि शेवपुरी. अरे वा वा, finger chip, very good. Finger chips आणलेले आहेत या विद्यार्थिनीने. तुमचं काय? कप केक काय?
कप केक आहे, कप केक.
कप केक आणि काय ते?
हे काय?
Milk coated, very good. पूर्वा तवरचं cup cake.
Pineapple,
Pineapple slices, very good.
आणि तिकडे
वा वा, प्राचीने आणलेलं आहे.
तिकडे आपला
तिकडे काय? समोसा, रगडा आणि पेटीस पण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, हॅलो हॅलो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला शालेय पोषण पण आहार पण आहे बरं का. व्हेज बिर्याणी सुद्धा आहे, याचा आनंद घ्यायचा आहे.
पैसे
शालेय पोषण आहाराची व्हेज बिर्याणी.
पैसे संपले की तिकडे यायचंय सगळ्यांनी.
तुमचं काय रे? वा वा, तू सकाळ विभागाचा आहे ना? Very good.
Fry Manchurian.
Dry.
Fry Manchurian.
वा वा, व्हेरी गुड. ड्राय मंचुरियन, शाबाश. तुमचं काय रे?
मसाला पापड.
अरे वा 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 वा, व्हेरी गुड.
Soya roast.
हा, Soya roast, very good.
Soya roast.
Soya roast, khakhra, masala powder, powder नाही पापड, <laughs> कप केक, व्हेरी गुड. दाबेली, वा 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 वा, भरून भरून द्या बरं पोरांना व्यवस्थित. तुझं काय रे? मिल्कशेक, वा वा, very good. Panipuri, very good. तुझे रे? भेळ, शिव भेळ, वा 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 वा. तुझं रे?
पावभाजी. पावभाजी.
अरे बापरे, पावभाजी पण आहे. वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. कितीला प्लेट आहे रे एक?
10ला 2 पाव.
वा वा, छान. अरे वा, तुझं सांग ना काय रे?
सर पावडे.
हा, दत्तप्रसाद वडा सेंटर. सिंगल पावडा 15 रुपये, डबल पावडा 25 रुपये. Very good. खालची सूचना फार आवडली मला, कृपया कागदे कचरा कुंडीत टाकावे. व्हेरी गुड, शाबास. दाखव ना.
सर सोनपापडी.
हा, सोनपापडी पण आहे. याचं छान आहे रे, शिवदर्शन फूड स्टॉल. वा वा वा, हे छान आहे बरं का मॅडम.
काय काय?
हे बघा ना किती छान आहे.
वा वा वा.
आमचे आदरणीय जोशी सर, सर्व आदरणीय शिक्षक वृंद इकडे विद्यार्थ्यांचं कौतुक करताना. मॅडम आनंद घ्या बरं आनंद मेळाचा.
पावभाजी, पोंगे.
हा, पोंगा बटाटा सेंटर, पोंगा बटाटा. आर्यन काय तुझं?
पावभाजी.
वा वा वा, very good very good very good. Special माणूस आहे हो. दाबेली आणली का? Very good. नाही, जयवानी जबरदस्त माणूस आहे. तुझं रे बाळा? भेळ, व्हेरी गुड व्हेरी गुड. तुझं रे?
ओली भेळ, सुकी भेळ, मड भेळ.
ओली भेळ, सुकी भेळ, मड भेळ, व्हेरी गुड. तू सकाळचा आहे ना रे?
अरे हा हा हा,
पोंगे बटाटे.
पोंगे बटाटे, व्हेरी गुड. मिल्कशेक, वा छान छान, व्हेरी गुड. तुमचं काय रे बाळांनो?
मुलांनी तिकडून, मुलांनी तिकडून आणि मुलींनी, विद्यार्थ्यांनी, मुलांनी इकडून.
मंचुरियन, वा वा वा, छान छान छान.
खमंग आणि इडली.
चला या बाजूला मुलांनी यायचंय.
वा वा वा, खमंग इडली, व्हेरी गुड. तुमचं काय रे बाळांनो?
कपकेक आणि कचोरी.
Cup cake, kachori, panipuri, very good. Bhel, very good, शाबाश. तुमचं रे?
पाणीपुरी, दहीपुरी, पेस्ट्री.
अरे वा वा, पाणीपुरी, दहीपुरी, पेस्ट्री. तुझं रे बाळा?
Chilli idli.
Soybean chilli idli पण आहे, very good.
Chocolate sandwich.
Chocolate sandwich, वा, घरी बनवलं का? अरे वा वा, छान छान, होममेड.
Sir, समोसा, पायनॅपल, छोटे समोसे.
तुमचं काय रे? कितीला एक दिला समोसा?
15ला.
अरे वा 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 वा. काय रे? पावडे, व्हेरी गुड. तुमचं रे बाळानो?
वडापाव, ढोकळा आणि
ढोकला, अरे वा वा, समोसा. बाळानो?
काय आहे? चिप्स आहे रे, चिप्स.
वा वा वा, समोसा आणि chips, very good, very good, very good.
chips. Very good.
इकडे काय आहे? तुमचं काय रे बाळानो? अरे आ कशाच्या बाटल्या होत्या?
काय रे?
जिरा बॉटल त्यांना. अरे वा वा, छान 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 छान.
वेळ वेळ पैसे व्यवस्थित सांभाळा बरं.
तू कितवीला आहे रे दादा?
जाऊ दे ना, 100ची नोट आहे त्याच्याजवळ. ए.
हे मम्मीला देऊन दे, हे मम्मीला देऊन दे.
हा.
कोणाचा स्टॉल आहे? वा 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 वा, छान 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 छान, वा वा. नाही, हा फोटो काढा काढा काढा. अतिशय सुंदर प्रकारे सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग पाहायला मिळतोय. वा वा वा, छान छान छान. आनंद घ्या.
हा, पालकांना विनंती आहे, कृपया विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे.